तेल्हारा शहरातील जागरूक नागरिकांनो, नमस्कार. एकेकाळी आपलं तेल्हारा शहर स्वच्छतेचं आणि समृद्धीचं प्रतीक होतं. आज घाणीच्या साम्राज्याखाली दबलं आहे आणि विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची पैदास निर्माण झाली आहे. पण आता वेळ आली ते बदलाची, कारण तेल्हारा शहरातील प्रलंबित समस्यांनी नागरिकांचं जगणं कठीण झालंय. शहरातील प्रत्येक नागरिकांना सुखानं आणि सन्मानानं जगता यावे याकरिता तेल्हारा नगर परिषदला जाब विचारण्यासाठी सामान्य जनता आता मैदानात उतरलेली आहे. आपण नगर परिषदला कधीतरी हे प्रश्न विचारलेत का? योगेश्वर कॉलनीत साचलेल्या पाण्यामुळे डास आणि दुर्गंधीनं जनता त्रस्त झाली आहे. नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्याकरिता तातडीनं उपाययोजना होणार का? शहरामध्ये दिवसेंदिवस वाढत्या चोरी, छेडछाड आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी प्रत्येक मुख्य चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसविणार का? अनेक प्रभागातील बंद पडलेले लाईट्स दुरुस्त करून नवीन लाईट्स बसवणार का? इंदिरानगरातील गोपाल बाबुळकर यांच्या घरापासून अपूर्ण असलेलं रस्त्याचं काम नगर परिषद पूर्ण करणार का? स्वप्नील शेवाळे यांच्या घराजवळील बंद पडलेले नालीचं बांधकाम पुन्हा चालू होणार का? साईनगरातील उंबरकर कॉम्प्लेक्स पासून गाळेगाव कमानपर्यंत अरुंद असलेली नालीचे रुंदीकरण करण्यासाठी नगर परिषद पुढाकार घेईल का? गजानन नगरातील वाळके यांच्या घरापासून धान्य मार्केट ते साई मंदिरापर्यंत निर्माण झालेली गटार संपुष्टात आणून नालीचे बांधकाम होणार का? शेगाव नाका आणि संत तुकाराम महाराज चौकात तालुक्यातील येणाऱ्या महिलांसाठी दोन्ही चौकातील रस्त्याच्या कडेला स्वच्छतागृह बांधणार काय? अनेक वर्षांपासून शहरात ठिकठिकाणी फुटलेल्या नाल्या आणि अयोग्य उतारामुळे साचलेल्या पाण्याचं नगर परिषद विल्हेवाट लावणार काय? हनुमान वाटिका जवळील वर्षांपूर्वी प्रलंबित असलेला सिमेंट रस्ता व नालीचे बांधकाम होणार काय? सामाजिक व प्रशासकीय कार्यक्रमासाठी क्रीडा संकुल जवळ ओसाड पडलेला टाउन हॉलची दुरुस्ती करून नगर परिषद वापरात घेणार काय? मिलिंद नगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह दुरुस्ती करणार आहात काय? जुने शहरातील प्रताप चौकात 10 वर्षांपासून बंद असलेला जलतरण तलाव शहरातील युवकांसाठी पुन्हा सुरू होणार का? शहरातील अनेक ठिकाणी रोडवर साचलेल्या गटारातून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गटारमुक्त रस्ते होणार का? तेल्हारा शहरातील नागरिकांनो, ही लढाई फक्त एकट्या स्वराज्य पक्ष यांची नसून तर आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकांची आहे. आपलं शहर स्वच्छ, सुरक्षित आणि सुंदर बनवण्यासाठी गरज आहे एकजुटीची. चला तर मग गटारमुक्त शहर करण्यासाठी एकत्रित येऊया. पुन्हा तेल्हारा शहराला स्वच्छतेचं आणि विकासाचं प्रतीक बनवूया.